थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून बनवला जाणारा पदार्थ म्हणजे मेथीचे लाडू. हे लाडू बनवताना टेन्शन येते ते पाकाचे. आज आपण सोपी ट्रिक वापरून लाडू कसे बनवायचे ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपण साहित्य पाहूया. खोबरं, खारीक पावडर, डिंक, काजू, बदाम, किसमिस, हलीम, सुंठ पावडर, वेलची पावडर आणि खसखस. हा गूळ, तूप, मेथी पावडर आणि गव्हाचं पीठ. सर्वप्रथम कढई घेऊया. त्यामध्ये आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. गॅस मंद करायचा आणि खोबरं भाजून घ्यायचं. हे 100 ग्रॅम मी खोबरं घेतलेलं आहे. असं तांबूस कलर आता हे खोबरं भाजून घेतलं आहे मी. हे खोबरं काढून घेते. त्याच कढईमध्ये मी आता हलीम भाजून घेते. गॅस आपला मंदच ठेवायचा आहे. हलीम पण चांगले भाजून झाले. ते हलीम पण मी आता काढून घेते. आपण जे तूप घेतलं होतं त्यातलंच मी थोडंसं तूप घेते. तूप गरम झालेलं आहे. आता ह्याच्या मी डिंक टाकून घेते. डिंक टाकताना थोडा थोडा टाकायचा, कारण डिंक तुपामध्ये फुलतो. जास्त टाकला तर डिंक चांगला फुलणार नाही. हा आपला डिंक चांगला फुलून झालेला आहे. डिंक फुलला की तो लाल असा दिसतो थोडासा. थोडा थोडा टाकून डिंक फुलून घ्यायचा. हा डिंक मी 100 ग्रॅम घेतला आहे. बघा आता मी तुम्हाला थोडासा दाबून दाखवते कसं मस्त फुलला आहे तो डिंक. आता डिंक मी सर्व काढून घेते. डिंक कच्चा राहिला तर आपल्या तो दातामध्ये कचकच होतं, म्हणून डिंक चांगला फुलून घ्यायचा. आता थोडंसं तूप उरलं होतं त्याच्यामध्येच मी हे बदाम तळून घेते. त्याच्यामध्ये मी काजू टाकलेले आहेत. काजू बदाम आपले दोन्ही चांगले भाजून झालेले आहेत. आता त्याच्यामध्येच मी किसमिस तळून घेते. किसमिस पण चांगलीच झाली भाजून. आपली कढई आता कोरडी आहे, त्याच्यामध्ये मी खसखस भाजून घेते. खसखस भाजून झाली. आता ही मी खारीक पावडर घेते. खारीक पावडर पण मी अशी कोरडीच भाजून घेते.
खारीक पावडर भाजताना गॅस मंद ठेवायचा, नाहीतर ती कढईला चिकटते. सुंठ पावडर पण मी आता ही भाजून घेते, ती पण मी अशी कोरडीच भाजून घेते. आपली सुंठ पावडर भाजून झालेली आहे. हे मी गव्हाचं पीठ घेते. हे अर्धा किलो गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. हे पीठ थोडंसं जाडसर दळलेलं आहे. थोडंसं भाजून झालं थोडंसं की मग त्याच्यामध्ये तूप टाकायचं, म्हणजे आपल्या गव्हाचं पीठ भाजताना हात दुखत नाहीत आणि गव्हाच्या पिठाचा गुटळा पण होत नाही. थोडीशी ही मेथी पावडर घेतलेली आहे मी. ही मेथी पावडर मी 100 ग्रॅम घेतलेली आहे. ही आपले एक ताईंची ऑर्डर होती, त्यांना थोडे कडू लाडू पाहिजे होते म्हणून मी 100 ग्रॅम मेथी टाकलेली आहे. हे आपलं सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. मी तुम्हाला डिंक बघा कसं हाताने चुरून दाखवते, बघा कसं एकदम तळून झालेलं आहे. खोबरं पण असं कुरकुरीत भाजून झालेलं आहे आपलं. आता हे सगळं साहित्य मिक्स केलं ते मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा आणि ते आपल्या मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. एकदम पण बारीक करायचं नाही, ओबडधोबड थोडंसं ठेवून द्यायचं. हे आता हे खोबरं घेतो मी मिक्सरमध्ये बारीक करायला. खोबरंही आपलं झालेलं आहे मिक्सरमध्ये बारीक करून. असं ओबडधोबडच सगळं केलेलं आहे मी, एकदम बारीक करायचं नाही. ड्रायफ्रूट पण बारीक करून घेते मिक्सरला. हे सर्व साहित्य मी आता मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये आपण जे गव्हाचं पीठ भाजलं होतं ते मी या सर्व साहित्यामध्ये टाकून घेते. हे सगळं साहित्य चांगलं मिक्स करून घेते मी. त्याच्यामध्ये ही मी वेलची पावडर टाकलेली आहे. परत चांगलं मिक्स करून घेते. सर्व साहित्य बाजूला ठेवते आता मी. आणि आपला गुळाचा पाक करायचा आहे. तर कढईत मी थोडं तूप घेतलं. हा मी 450 ग्राम गूळ घेतलेला आहे. गुळाचा पाक एकदम होऊन द्यायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे आपल्याला. आपला गूळ वितळलेला आहे. गूळ बारीक करताना एकसारखा बारीक करायचा, म्हणजे पाक आपला व्यवस्थित होतो. हे सर्व पाक मी आता या मिश्रणामध्ये मिक्स केलेला आहे. हे मिश्रण थोडा वेळ मी आता थंड होऊन देणार आहे आणि ते मिश्रण मी आता मिक्सरला काढून घेणार आहे. मिश्रणामध्ये आपला गूळ टाकला की आपलं ते पाक कडक होतो. तर काय करायचं, परत सर्व मिश्रण घ्यायचं आणि मिक्सरला प्लस मोडवर फिरून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं, म्हणजे आपले लाडू चांगले वळता येतात.
एकदम मऊसूद असा लाडू तयार होतो आपला. लाडू झटपट तो वळून होतात. ह्या लाडूचं सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिकडे बघू शकता. ह्या एवढ्या प्रमाणात आपले 2 किलोचे लाडू तयार होतात. अगदी मऊसूद दाणेदार लाडू आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी ही लाडूची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.